एक दिवा ज्ञानाचा, एक दिवा आपल्या सर्वांच्या आपुलकीचा, अशा आजच्या प्रमुख अतिथींच्या शुभहस्ते कैलासवासी बबीबाई लुंकड यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन.
काळ पुसू शकणार नाही तुमच्या कार्याच्या आठवणी. त्या आठवणी मार्ग दाखवत राहील तुमचे चरित्र क्षणोक्षणी. सेवेस तुमच्या विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
आजच्या सत्कार मूर्तींच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात येत आहे. आजचे प्रमुख वक्ते लाडके प्रमुख अतिथींच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. तसेच इतर मान्य अशाच सर्वांच्या प्रेरणास्थान असलेल्या बबीबाई सूरजमलजी लुंकड यांच्या स्मृतीबद्दल दिल्या जाणाऱ्या आजच्या या समाजभूषण पुरस्काराच्या निमित्ताने शिक्षणाने समाजामध्ये खूप मोठा आणि
गरज आहे ह्या स्कूलची. आणि गावात जी एक स्कूल होती, त्याची इंग्लिश मिडियम पण फारच लहान होती आणि त्याच्यामुळे बेळगावहून येणारा, मुंबईहून येणारा, कलकत्त्याहून येणारा जो स्टाफ होता, त्यांच्या फॅमिली या गावाकडेच राहायच्या त्यांच्या आणि इथं कामाला येत होत्या. त्यांना तिकडे स्किल मॅनपॉवरचा वर्गच मिळत नव्हता. आणि प्रोफेशनल्स असो, वकील असो, डॉक्टर्स असो, शासकीय अधिकारी असो, ते सगळे एका प्लॅटफॉर्मवर आले आणि त्या क्लबची सुरुवात झाली. आणि 1994ला आम्ही सूरज फाउंडेशनच्या मार्फत उपलब्ध व्हावे आणि तो आमचा उद्देश सफळ झाला. आणि या भागातले सर्व जे आता स्मृती मानधना असो, ते आमच्या स्कूलचे विद्यार्थी स्मृती जपणारे अशी स्कूल करावी आणि त्या दृष्टीने त्याची एक वाटचाल म्हणून.
प्रशासकीय अधिकारी शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ जनसामान्यांना देण्याकरता झटणारा एक सच्चा प्रशासकीय सेवक व आमच्यासारख्या हजारो तरुणांच्या गळ्यातील ताईत आदरणीय काकाजी यांचा सत्कार या ठिकाणी.
व मानचिन्ह. मंगलताई शहा, प्रभा हिरा प्रतिष्ठान संचलित पालवी संस्थेच्या संस्थापिका. हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा. हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा. हा सन्मान होतो आहे उत्तुंग कर्तृत्वाचा. हा सन्मान होतो आहे तुमच्या निरपेक्ष दातृत्वाचा. हा सन्मान होतो आहे एका असामान्य व्यक्तिमत्वाचा स्थापिका. पालवी संस्थेचे कार्य सन 2001 पासून सांभाळ या ठिकाणी पालवी या प्रकल्पातून केला जात आहे.
व्यासपीठ महत्वाचं प्रवीणजी तर आहेतच, पण मी ज्यांना अतिशय म्हणजे नतमस्तकच होते त्यांच्या पुढं, ते आदरणीय इंद्रजीतजी, ज्यांना आम्ही सर्वजण काकाजी म्हणतो, ते व्यक्तिमत्व अफाट आहे. शासकीय म्हणजे इतकी चांगली नोकरी सोडून केवळ समाजात काहीतरी बदल घडावा, परिवर्तन घडावा, उद्याची पिढी चांगली घडावी, त्याच्यासाठी त्यांनी जे काही कार्य चालू केलेलं आहे त्याच्या शब्दशः आणि खरं सांगू का, आज हे जे कौतुक होत आहे ऐकून खूप संकोचल्यासारखं होतं, कारण जेवढं काम करायला हवं आहे त्याच्या खूप खूप छोटा भाग आपण करत आहोत. पण या प्रवासात सगळ्यात अशी श्रीमंत, दानशूर आणि कर्तृत्वशील माणसं भेटली ती खूप चांगली. आता जो आपण मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम बघितला, त्यांच्या भावना व्यक्त करणाऱ्या किंवा त्यांचं जे काही सादरीकरण होतं ते जे बसवलं आहे ते आहेत आदरणीय महेश पाटील सर आणि प्रीतीताई. प्रीतीताई कित्येक दिवस म्हणजे अजूनही त्या पालवीचा प्रवास, पालवीच्या मुलाच्या व्यथा वेदना अनेक लोकांपर्यंत त्यांच्या भाषणातून, व्याख्यानातून खूप चांगल्या रीतीने मांडत आहेत. एक आई, एक मावशी किंवा एक सदृढ हृदय जे काही करू शकतं ते ते त्या करतायत. आणि त्यांनी एकदा पालवीला भेट दिली आणि त्यावेळेला महेश सरांनी सांगितलं की मी एक प्रोग्राम देतो जेणेकरून पालवीला पण फायदा होईल आणि ही मुलं आपल्या पायावर उभा राहतील, ह्याचा अंगातील कलागुण समाजाला दिसतील. आणि त्यांनी महिना ते 2 महिने त्यांचे सहकारी सकाळी येऊन संध्याकाळी जायचे, पाणी सुद्धा आपल्याकडे पिण्याचा त्यांनी कधी त्रास दिला नाही. एवढंच नाही, पूर्ण प्रोग्राम झाल्यावर 1.5 ते 2 लाखापर्यंतची ड्रेपरी त्यांनी स्वतः दिली आणि पहिला आपला कार्यक्रम बालगंधर्वामध्ये सादर झाला. हा एक खूप खूप पालवीसाठी मानाचा क्षण होता आणि आज त्यांच्याचमुळं पूर्ण महाराष्ट्रभर आपण हा सांस्कृतिक कार्यक्रम करतोय. प्रवीण एक आपण कार्यक्रम इथे ठेवला तर अजून जास्ती छान होईल, ह्या मुलांना जगण्याचा उत्साह अजून वाढेल एवढीच विनंती आहे. आणि पाटील सर आणि पवार सर ज्या वेळेला पालवीत आले आणि त्यांनी आल्याला सांगितलं की आम्हाला तुमचं नाव काकाजींनी सांगितलं, मी भरून पावले, कारण काकाजी सारख्यांनी आपलं नाव सांगावं किंवा आपल्या कार्याचा उल्लेख माझ्या नावापेक्षा जे पालवी जिथं जिथं जाते त्याचा खूप आनंद असतो की ती जाणं गरजेचं आहे. प्रसिद्धी नाही पण तिला नुसती मदत नाही आहे, पण जिथं जिथं अशी काही मुलं असतील, महिला असतील, त्यांनी पालवीपर्यंत यावं हा खरा उद्देश असतो. पैसा कशासाठी लागतो तर कामासाठी लागतो, त्याला काम आधी करणं गरजेचं आहे आणि मग आपल्यासारखे दानशूर जोडले जातात, करतात. आणि आज जशी सक्रिय मदत झाली ती खूप मोलाची आहे, पण दोन्ही व्यस्तता आहे की काम खूप करणं गरजेचं आहे आणि निधी ची कमतरता तर सरांनी म्हटल्यासारखं कायमच संस्थेला, फक्त पालवीला नाही, काम करणाऱ्या प्रत्येक संस्थेला कमतरता भासत असते. पण नुसतीच आर्थिक मदत न करता तुमचा वेळ, तुमच्या अंगातील कला कौशल्य हे पालवीतल्या मुलांना मिळावं ही अशी माझी इच्छा आहे आणि आपण तिथे येऊन त्याचं योगदान द्यावं ही पण विनंती आहे. 20-21 आळी काढली, आम्हाला सांगितलं डिंपल भाभी इकडे या, तुम्ही बघा हे, आणि बॅटरी दाखवली की कवटी दिसत होती आणि म्हणले काळजी घेऊयात आपण त्याची, पण 6 महिन्यापेक्षा काय आपण त्याची अपेक्षा नाही ठेवत. 6 महिने जरी गेले तरी खूप, पण जेवढी जेवढे तरी तेवढे आनंदाचे क्षण त्याला मिळणार हे नक्की म्हणले. आणि त्यांनी आपल्याला जी काही कशी काळजी घ्यायची काही नाही ते. आणि मला नेहमी ह्या प्रवासात वाचनाचा खूप फायदा झालेला आहे. मी बळीराजा वाचत होते आणि त्याच्यात गाईवर बैलावर जे काही उपचार करायचे होते ते त्यांनी सांगितले. मग म्हटलं त्याच्यावर जर होतात आपण हे करून बघू. आणि जे आपण म्हणतो गोमाता, त्या गोमातेच्या तुपाचा, गोमूत्राचा, वनस्पतीचा जो काही आपण उपचार केले आणि जे डॉक्टर म्हणले होते की हा 5 वर्षाचा मुलगा फार तर 6 महिने जगेल, तो आपल्या 22 वर्ष होता. आणि त्यावेळेला कळलं की हा आलाय, शेवट आलाय, त्यालाही कळत होतं, आम्हालाही कळत होतं. मग त्याची देखभाल करायला 24 तास कुणीतरी त्याच्याजवळ राहणं गरजेचं होतं. तर त्याचाच एक छोटासा मित्र, त्याचा आपण नाव सुरेश म्हणूया, सुरेश रात्रंदिवस त्याच्या मदतीला होता. त्याचं सगळं म्हणजे सगळं त्यानं केलं. आणि एका रात्री मला फोन आला, म्हणून मला सांगून ठेवलेलं होतं की केव्हाही काही वाटलं तर मला हाक मारा. रात्री 2:30ला मला फोन आला, बाई तुम्ही या, शिवाजी भैया तुम्हाला हाक मारतोय. मी गेले, दारातनं त्यानं मला बघितलं, हसला, हात केला आणि तिथंच संपलं. हे सगळं त्या सुरेशनी स्वतः बघितलेलं होतं, त्याला सगळा अंदाज आला, कारण त्याचंही वय 16च होतं. पण मी त्याला म्हटलं ठीक आहे बघू आपण दवाखान्यात काही उपचार होते का, मी घेऊन जाते तुला, आता रात्रभर जागरण झालेलं आहे, तू शांतपणे झोप, सकाळी उठायची घाई करू नको.